माना येथील चारही ration दुकानदारांनी ration दुकान हे नियमानुसार सकाळ व संध्याकाळ असे दोन टाईम सुरू ठेवावे अशी मागणी माना येथील गावकऱ्यांनी केली आहे. सविस्तर असे की शेतीच्या कामासाठी लगबग सुरू झाली आहे. या अगोदर मजुरांच्या हातात काम नव्हते, कसेबसे आता शेतीची कामे लागली आहे. शेतकऱ्यांच्या मागे मात्र शेतीची पेरणी, डवरणी इत्यादी कामात शेतकरी हा मग्न झाला असून माना येथील सर्व ration दुकानदार मात्र सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत आपली दुकाने हे सुरू ठेवतात. मात्र 12 वाजले की साईट बंद झाली, मशीन बंद झाली, मशीनमध्ये बिघाड आहे असे विधान कारणे सांगून सकाळपासून रांगेत लागलेल्या ration धारकांना वापस घरी पाठवतात. अगोदरच रेशनधारक हे सकाळपासून आपली मोलमजुरी पाडून ration घेण्याकरिता सकाळी 7 वाजतापासून रांगेत राहतात व रेशनधारक हे त्यांच्या मनमानी कारभारामुळे विविध कारणे सांगून त्यांना घरी पाठवतात. रेशनधारकांना अनुतान त्रास सहन करावा लागतो. या रेशनधारकांच्या बाबीकडे या संबंधित प्रशासन मात्र अद्यापही गाढ झोपेत आहे. आमच्या प्रतिनिधी उद्धव कोकणे यांनी मूर्तिजापूर येथील तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्राहकांनी तक्रार अर्ज तहसीलमध्ये दाखल करावे असे त्यांनी सांगितले. तरी या सर्व बाबींचा प्रशासनाने विचार करून रेशनधारकांची दोन टाईम आपले ration दुकान उघडे ठेवावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सर्व ration दुकानदारांची रेशनधारकांनी या अगोदर तहसील मध्ये तक्रार केली नाही. जे रेशनधारक नियमानुसार दोन टाईम दुकान उघडे ठेवत नाहीत अशांची तक्रार तहसील मूर्तिजापूर येथे नागरिकांनी करावी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.